माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या संकल्पनेतून गरजू शालेय विद्यार्थिनींना पाचशे सायकलचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, भाजप म्हसवड मंडल अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, लीना कदम यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर वरकुटे मलवडी येथे तहसील कार्यालयामार्फत दाखले वितरित करणे, विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, रेशनिंग कार्ड संबंधी लोकांच्या असणाऱ्या अडचणी दूर करणे इत्यादी कामांबाबत एकदिवसीय कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅम्पला भेट देऊन आमदार गोरे यांच्यासह लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी महसूल प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्या. यावेळी आमदार गोरे यांनी शासनाची ध्येय धोरणे यांच्याबाबत लोकांना सांगून आगामी विधानसभा निवडणुकीत याच सरकारच्या पाठीशी उभे राहण्याची विनंती केली. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपल्या भाषणातून सायकल वाटपाचा हेतू स्पष्ट केला. आमदार गोरे यांनी मतदारांनी दिलेल्या साथीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
आदरणीय जयाभाऊ, उपस्थित जयकुमारजी, चिन्मय श्रीकाजी, सोमनाथ भोसले, प्रांत मॅडम, तहसीलदार साहेब.
शिवाजीराव शिंदे, बीडीओ साहेब, बाळासाहेब जगताप, सदाशिव बनगर, सदाशिव बाळासाहेब माने, मीना कदम, तेजस जाधव. चुकून माझ्याकडनं कुणाचं नाव राहिलं असेल तर मला क्षमा करावे. आमच्या लाडली बहीणचे अध्यक्ष आप्पा. आता खूप वेळ झालेला आहे, आम्हालाही आणि माझ्यामुळेच भाऊंना इथे यायला वेळ झालाय. मी पहिल्यांदा सर्वांची क्षमा मागतो. आणि देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त आज आपण खटाव, माण, फलटण या तालुक्यामध्ये सायकल वाटपाचा कार्यक्रम आपल्या मुलींपर्यंत गेली पाहिजे या दृष्टिकोनातून जयाभाऊच्या प्रेरणेने हा कार्यक्रम आपण आणला. भाऊंबरोबर येताना मी सगळ्या भागाची माहिती आम्हाला सगळ्यांना मिळाली. मी फार थोड्याच शब्दात बोलणार आहे, पण पुढच्या येणाऱ्या वर्षा ते दीड वर्षामध्ये या भागामध्ये कोरडवाहू जमीन पाहायला मिळणार नाही या पद्धतीचं नियोजन जयाभाऊंनी केलंय. आणि भाऊंचा एक नेतापेक्षा भाऊंचा एक वेगळा अभिमान कार्यकर्ता म्हणून मला नेहमी वाटतो. समाजामध्ये काम करताना आपण चळवळीत राहिलं पाहिजे आणि शेवटच्या क्षणापर्यंत लोकांच्यासाठी झटलं पाहिजे. अशा प्रकारचा कार्यकर्ता जो तुम्हाला नेता म्हणून, तुम्हाला आमदार म्हणून आणि या सातारा जिल्ह्याला नेता मिळाला हे आम्ही आमचं भाग्य समजतो. मी सगळ्या मुलींना, या कॅम्पमध्ये लावलेल्या सर्व अधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. तुमच्याच तहसीलदार आणि प्रांत ऑफिसची गर्दी यामुळे कमी होणार आहे आणि लोकांना घरपोच सेवा मिळाल्यासारखी सेवा मिळणार आहे. याचा जास्तीत जास्त लाभ शेवटच्या माणसाला तुम्ही देण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपल्या सगळ्यांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माण तालुक्यासाठी पाचशे सायकलचा देण्याचा त्यांनी संकल्प केला आणि त्या सायकल आपल्याकडे पोहोचलेल्या आहेत. आणि त्यातील वरकुटे मलवडी पंचकृषीच्या काही लाभार्थीची निवड झाली, ज्या लाभार्थींना खरंच सायकलची आवश्यकता आहे. शाळेत जाण्यासाठी आमच्या मुलींना प्रचंड त्रास सहन होतो करायला लागतो, त्यांचं निवड केली आणि जवळजवळ आज या ठिकाणी सत्तर सायकलचा वाटप त्या संबंधित आमच्या ज्या मुली आहेत त्यांना केलं जात आहे. ते सन्माननीय रणजित दादा यांच्या प्रयत्नात होत असताना असा संयुक्त कार्यक्रम आम्ही घेतला, सायकल वाटप आणि शासन आपल्या दारी. शासन आपल्या दारी हा उपक्रम अख्ख्या राज्यामध्ये राबवत असताना सगळ्यात प्रभावी अंमलबजावणी त्याची कुठं होत असेल तर ते आपल्या खटाव तालुक्यामध्ये होते. सगळ्यांनी एकदा आपल्या प्रांत मॅडम, तहसीलदार मॅडम, आपल्या तहसीलदार साहेब आणि पीडीओ आणि सगळेच अधिकारी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी या निमित्तानं वाजवा वाजवाव्यात अशी विनंती आपल्या सगळ्यांना. शेवटी आपल्या ग्रामीण भागातला माणूस तहसीलदार कचेरीत जाणं, त्याला त्याचा फॉलोअप घेणं, एवढ्या लांब वाटखर्ची करून जाणं, तिथं गेल्यानंतर अधिकारी भेटला नाही भेटला, दाखला मिळाला नाही मिळाला, पुन्हा आणायला जाणं, अशा पद्धतीची प्रचंड मोठी अडचण आपल्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना होत होती. यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, खास करून उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, या सगळ्यांनी हा एक अभिनव उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आणि शासन आता आपल्या दारापर्यंत पोहोचले. मग त्याच्यामध्ये ज्या अनेक योजना आहेत, पीएम किसान योजना, ज्याच्यामध्ये ज्या लाभार्थींना केवायसी झाली नाही, अजून त्या लाभार्थींना लाभ मिळत नाही, त्यांच्यासाठी या ठिकाणी ऑनलाईन व्यवस्था केलेली आहे. लाडकी बहीण ही जी योजना सगळ्यात लोकप्रिय योजना, आमच्या माता भगिनींच्या जीवनामध्ये आनंद देणारी योजना, आमच्या कुटुंबा कुटुंबामध्ये आनंद देणारी योजना, ज्या योजनेची अंमलबजावणी कालपासूनच चालू झाली आणि आमच्या जवळजवळ ऐंशी सत्तर ऐंशी टक्के माता भगिनींच्या अकाउंटवर पहिला हप्ता पोचला, जवळ दोन हप्ते पोचले तीन हजार रुपयाचे. त्यासाठी शासनाचं अभिनंदन करण्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवा. आणि शासनाच्या या निमित्तानं आपण सगळे मिळून अभिनंदन करूया की जो शब्द दिला तो शब्द शासनाने पाळण्याचा निर्णय घेतला. आमच्या भगिनींना राखी पौर्णिमेच्या अगोदरच त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पोहोचवण्याचं काम या शासनाच्या वतीनं करण्यात आलं. आणि ज्यांनी म्हणत होते की हे लोकांच्या महिला भगिनींच्या पैसे जाणारच नाही, त्यांच्यासाठी मोठी चपराक या निमित्तानं होती. पण ज्या भगिनींचा अजून आधार लिंक झाला नाही, त्या भगिनींना पैसे पोचले नाही, त्यांच्यासाठी शासन आपल्या दारात येऊन त्यांच्या अर्जाची नोंदणी करण्याचं काम आता या ठिकाणी चालू आहे. या गावातल्या ज्या ज्या माता भगिनींचं किंवा परिसरातल्या माता भगिनींचं आधार कार्ड लिंक झालं नाही, ज्यांना पैसे पोचले नाहीत, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि इथं येऊन आपलं नाव अर्ज भरून द्यावा आणि ज्या काही अडचणी असतील त्या इथं सोडवण्याचा निर्णय सरकारने घेतला. आमच्या प्रांत मॅडम इथे उपस्थित आहे, तहसीलदार इथे उपस्थित आहे. आपल्याला ज्या ज्या महिला भगिनींचं आधार लिंक झालं नाही त्या सगळ्या महिला भगिनींच्यासाठी आधार कार्ड सुद्धा इथंच आपल्या हनुमंताच्या मंदिरामध्ये आधार कार्ड करायची व्यवस्था आहे. त्यामुळे ते आधार कार्ड इथंच निघेल, आधार कार्ड मिळेल पण आणि ते लिंक पण करून घेण्याचं काम अधिकारी मंडळी आपले करतील. ज्या ज्या भगिनी आमच्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या भगिनींना त्या योजनेचा लाभ आता घेता येईल. या अनुषंगानं आपण ही योजना आणली. गावागावात आपण जाऊन शासन आपल्या दारी योजना राबवतोय आणि या योजनेचा लाभ सगळ्यांना द्यायचा प्रयत्न करतोय. आधार लिंक असेल, मोफत आरोग्य उपचार असतील, ज्यांना उज्ज्वला गॅस मिळाला नाही त्यांच्यासाठी असेल, ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये नोंदवायचं आहे त्यांच्यासाठी पण विषय, ज्यांना रेशनिंगचं धान्य मोफत जे देणार आहे ते काही लोकांना मिळत नाही आहे, अशा योग्य लाभार्थीची निवड करून त्याही लाभार्थींना धान्य देण्याचा प्रयत्न या निमित्ताने या शिबिराच्या निमित्ताने होणार आहे. त्या लाभार्थींनाच नाव नोंदवायचं काम इथं चालू आहे, त्याचाही पुरवठा विभाग तातडीने निर्णय घेईल. या सगळ्या याच्यामध्ये संजय गांधीची योजना आहे, निराधार महिलांच्यासाठी आहे, निराधारांच्यासाठी आहे, या योजनेचं काम इथं चालू आहे. अशा सगळ्या.